Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वाठार मध्ये दलित महासंघाच्या वतीने गृहमंत्री अमित शहा यांच्या विरुद्ध निदर्शने. वाठार तालुका हातकणंगले येथील दलित महासंघाच्या वतीने संसद भवनमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानक शब्दाचा वापर केल्याबाबत तसेच भारत देशामध्ये महिलांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात जिल्हाध्यक्ष बाबासाहेब दबडे यांच्या नेतृत्वाखाली तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. यावेळी वाठार येथील एस टी स्टँड चौकात अमित शहा यांना गृहमंत्री पदावरून हटवण्यात यावे तसेच देशामध्ये महिलांच्यावर होणाऱ्या अन्याय, अत्याचार, बलात्कार या घटनेच्या विरोधात दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांनी तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त केला. तसेच परभणी येथील दलित कार्यकर्ते सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत झालेला मृत्यू हा वेदनादायी असून या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करून बडतर्फ करण्यात यावे, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. निदर्शनावेळी वडगाव पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी बंदोबस्त ठेवला होता. यावेळी मोर्चाचे निवेदन सहाय्यक पोलीस निरीक्षक सलगर यांना देण्यात आले. यावेळी दलित महासंघाचे युवा जिल्हाध्यक्ष धनाजी सकटे, जिल्हा उपाध्यक्ष महावीर सर्वगोड, संघटक भाऊसो आवळे, हातकणंगले तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर अवघडे, संदीप कांबळे, प्रकाश कांबळे, धनाजी परीट, जावेद कुरणे, शरद कांबळे, स्वप्नील शिंदे, राहुल क्षीरसागर, किशोर कांबळे, धनराज जाधव, प्रेम अवघडे, नयन दबडे, बाबासाहेब दबडे, प्रवीण वाघमारे, विनोद सातपुते, राकेश लोखंडे, सिद्धार्थ ढाले, बबलू बल्लाळ, गणेश दबडे, पवन दबडे, अजय पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तरता न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री प्रकाश कांबळे सह.
अरे हरामखोर अमित शहा कोण? अरे हरामखोर अमित शहा कोण?
अरे तडीपार अमित शहाची बडतर्फी, अरे तडीपार आणि अमित शहाची बडतर्फी, अरे गुंड अमित शहाची, अरे गुंड अमित शहाची, अरे गुंड अमित शहा कोण? अरे गुंड अमित शहा कोण? अरे तडीपार हरामखोर अमित शहा कोण? अरे नालायक गृहमंत्री कोण?
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.